नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या गोमातेशी संबंधित एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आपल्या गाईला मोहरीचे तेल कशासाठी पाजले जाते आणि मोहरीच्या तेलापासून कोणकोणते फायदे होतात, मोहरीचे तेल देण्याचा योग्य कालावधी कोणता, या बाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर आपल्याला आपला जो दूध व्यवसाय आहे तो जर वाढवायचा आहे, त्याच्यात आपले उत्पन्न फास्टमध्ये वाढवायचे आहे आणि आपला दूध व्यवसाय आपल्याला मोठा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यावे लागेल. अशा की मोहरीचे तेल कशासाठी दिले जाते किंवा अनेक बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी, या गोष्टी जर आपण थोडे बी लक्ष दिले तर आपला दूध व्यवसाय वाढायला फास्ट मदत होईल. आणि या मोहरीच्या तेलाबाबतीत संबंधित संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर मोहरीचे तेल पाजले कशासाठी जाते असं स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊ. मोहरीचे तेल पाजले कशासाठी जातात, तर मोहरीचे तेल पाजायला आपल्याला आपण जर गाय वेल्यानंतर जर आपली गाय जर गाईला ताप नाही आहे आणि आपली गाय सुग्रास किंवा चारा खात नाही आहे, तर यासाठी आपण तेल खूप फायदेमंद होतात. जर आपली गाय जनल्यावरती वासरू दिल्यानंतर जर आपल्या गाईने जर चारा खात नसेल आणि किंवा सुग्रास ढेप जी आपल्याकडं जे पीठ वगैरे काय देत असताना आपण जी फीड देत असताना गाईंना, जर गाई ती खात नसेल एकदम व्यवस्थितपणे आणि एकदम व्यवस्थितपणे चारा खात नसेल आणि मोकळी नसेल, तर त्यासाठी आपण आपल्याला हे बघा एक सरसोचं तेल म्हणून जे मोहरीचं तेल म्हणतो आपण मराठीमध्ये, हे मोहरीचं तेल आपण आपल्या गाईला द्यायचं आहे दिवसा. आणि मोहरीच्या तेलापासून बरेच फायदे होतात की मोहरीच्या तेलापासून गाईंना एनर्जी भेटते, प्रोटीन भेटतं, कार्बोहायड्रेट भेटतं आणि बरेचसे विटामिन भेटतात मोहरीच्या तेलापासून. आणि मोहरीच्या तेलापासून रोगप्रतिकारक शक्ती दिल्यापासून रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि मोहरीचं तेल किती द्यावं, तर आपल्याला हे एका गाईला मोहरीचं तेल साधारणपणे एका गाईला एका दिवसातून आपण 50 ml आपल्याला द्यायचं आहे. आणि हे तेल आपल्याला पाजलं तर खूप बरं राहील, कारण हे तेल थोडं कडू असतं, तर मोहरीचं तेल थोडं कडू असतं, त्यामुळे आपल्याला हे तेल आपल्याला पाजायचं आहे. जर तसं खाल्लं तर तसंही देऊ शकतात आणि जर पाजलं तर तसा पण फायदा आहे, असा पण फायदा आहे. आणि हे तेल आपल्याला फक्त आपण हे तेल खूप महाग असतं. हे बघा, हे तेल आपल्याला 250 रुपये लिटर, 1 लिटर 250 रुपये पडतं. तर एक तेल महाग आहे, तर त्यासाठी जर आपण देऊ शकतो गाईंना तेल, तर आपल्या गाईला देणं कसं आहे, आपल्याला गाय व्याल्यानंतर 7 ते जवळ 10 दिवसानंतर, आपली गाईनं वासरू दिल्यानंतर 10 दिवसानंतर आणि महिन्यातून फक्त 1 लिटर महिन्यातून फक्त 1 लिटर आणि 1 महिना आड देणे. म्हणजे या महिन्यात आपण 1 लिटर दिलं तर पुढचा महिना जर आपण देऊ शकतो तरी ह्या महिन्यात 1 लिटर दिल्यानंतर पुढच्या महिन्यात आपल्याला 1 पुन्हा तेल द्यायचं नाही. नंतर त्या दुसऱ्या महिन्यात आपण पुन्हा तिसऱ्या महिन्यात आपण तेल देऊ शकतो. म्हणजे एक महिना आड एक महिना आड आपल्याला जर आपण देऊ शकतो तेल दिले पाहिजे. आणि जर असं जर नाही केलं तर आपण समजा जर कंटिन्यू जर महिन्यातून 1 लिटर कंटिन्यू जर चालू ठेवलं तर जास्त तेल पाजल्यामुळे अपचनाचे आजार होतात जास्त तेलामुळे बी. म्हणजे देणं चांगलं आहे पण जास्त नाही दिलं पाहिजे, माझ्या मते तरी जास्त दिलं नाही पाहिजे. आणि देण्याचा योग्य कालावधी तर आपल्याला गाय व्याल्यानंतर 7-10 दिवसानंतर आणि गायीचा जेव्हा 7वा महिना लागेल तेव्हा हे तेल बंद करून टाकायचे आहे. तेल देणे फायदेशीर पण आहे, पण मग आपल्याला गाय गाभण असल्यावर 7वा महिना गाईला लागला तर आपल्याला तेल देणं बंद करायचं आहे. तसं तेलाचे भरपूर फायदे आहेत आणि कुठलेही तेल जर तुम्ही गाईंना दिले किंवा बैलांना दिले, म्हशीला दिले तर जनावर एकदम चांगलं होतात किंवा ते एकदम चोपडं जनावर होतं, त्यांच्या अंगी एनर्जी येते. तेलातून भरपूर फायदे असतात. आणि तसं जर मोहरीचं जर आपण दुभत्या गावड्यांना जर गाईंना जर आपण मोहरीचे तेल दिले तर आपल्याला खूप फायदेमंद ठरतात. फॅट वगैरे व्यवस्थित लागतो आणि गाई चारा व्यवस्थित खाते. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे गाई चारा, आपली ढेप, सुग्रास, फीड सगळं एकदम व्यवस्थित खातात. आता हे बघा, आम्ही एक मोहरीचं तेल आहे हे बघा. फक्त आपल्याला एक गोष्ट ध्यानात राखीने घ्यायची आहे, हे जर आपण जे मोहरीचं जे तेल असतो ते तेल ओरिजिनल असलं पाहिजे, डुप्लिकेट तेल घेऊ नका. साधारणतः कुठल्याही साध्या किराणा दुकानात आपण असं पॅकिंगचं तेल घ्या, एकदम ओरिजिनल तेल घ्या 1 लिटरचं. आणि तुम्ही गाईंना 1-1 लिटर महिना प्रत्येक महिना आड महिना आड 1-1 लिटर देऊ शकतात. खराब गाईंना द्या किंवा चांगल्या गाईंना जर तुम्ही देऊ शकता तर तसंही द्या, पण शक्यतो खराब एका गाय खराब गाय जर असली तिला सुधारण्यासाठी 1 लिटर तेल तिला प्रत्येक झोप्यापरत तरी दिले पाहिजे माझ्या मते तरी. आता बघा, हे एक तेल आहे, आम्ही एक नवीन गाय आणलेली आहे लोणीच्या बाजारातून, एक नवीन गाय आणली आहे. आता तिला 1 लिटर हे तेल चालू करणार आहे. हे बघा, तिची परिस्थिती कशी एकदम थोडी वीक आहेत. हे बघा, ही गाय आहे ती थोडी सध्या वीक आहेत, म्हणजे अंगावरही चोपडी नाहीत आणि थोडी खराब आहे. आता तिला जर आता हे बघा, हे शुद्ध मोहरीचं तेल आम्ही देणार आहेत आणि दिल्यानंतर तिचं खूप क्वालिटी चांगली होणार आहे. तेला कुठलंही तेल द्यायला क्वालिटी चांगली होतात आणि तेल फक्त एकदम व्यवस्थितपणे जर दिलं तर आपल्याला सगळाच फायदा होतो. फॅट वाढतो, गाईंचा कॅल्शियम वाढतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते, असे बरेच फायदे होतात तेलापासून. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर तुम्हाला खरोखरच एकदम व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, तर सपोर्ट करा मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सपोर्ट करा आणि आपल्या दूध उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा, जेणे त्यांच्याही लक्षात येईल की आपण आपल्या नवीन जे दूध उत्पादक, खास करून जे नवीन दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती होईल की आपण आपल्या जनावरांना नेमकं दिले काय पाहिजे आणि काय नाही. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.